भारताचे एव्हरेस्टवीर आणि उद्योजक आनंद बनसोडे आणि त्यांच्या पत्नी अक्षया बनसोडे यांची निवड बिझनेस आउटरीच मॅगझिनच्या प्रतिष्ठित 40 अंडर 40 यादीत निवड झाली आहे.
भारताचे एव्हरेस्टवीर आणि उद्योजक आनंद बनसोडे आणि त्यांच्या पत्नी अक्षया बनसोडे यांची निवड बिझनेस आउटरीच मॅगझिनच्या प्रतिष्ठित 40 अंडर 40 या यादीत झाली आहे. युवा उद्योजक कपल या विशेष गटातून त्यांची निवड झाली असून साहसी पर्यटन आणि लाईफ ट्रान्सफॉर्मेशन टुरिझम या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीचीही मोठी दखल घेण्यात आली आहे. आनंद बनसोडे यांनी 2012मध्ये माउंट एव्हरेस्ट सर केले आणि 5 पुस्तकेही लिहिली आहेत. 2006 पासून सोलापूरसारख्या सपाट भौगोलिक भागात गिर्यारोहण क्षेत्रात काहीतरी करून दाखवत जगभरातील शिखरे आनंदने सर केली आहेत. 2016मध्ये मणक्याच्या आजारानं आनंद आजारी असताना अक्षया बनसोडे यांनी कोणत्याही विधीशिवाय भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेचे वाचन करून विवाह केला. याच जोडप्यानं 2017 साली केलेली 360 एक्सप्लोरर ही कंपनी आज जगभरात साहसी पर्यटनासाठी प्रसिद्ध झाली आहे. म्हणूनच बिझनेस आउटरीच मॅगझिननं त्यांची निवड केली आहे.